मासिक पाळी म्हणजेच पिरियड्सच्या दिवसात महिलांना हा प्रॉब्लेम नेहमी भासत असतो. कपड्यांना कळत नकळत रक्ताच्या ब्लिडिंगचे डाग लागून जातात. कितीही काळजी घेतली तरी थोडेफार तरी कपड्यांना हे डाग लागलेलेच असतात. तर घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या महागड्या कपड्यांचेसुद्धा असे ब्लिडिंगचे डाग कसे काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्णपणे रिअल हा व्हिडिओ आहे. कुठेही याच्यामध्ये हात चालाकी करून दुसऱ्या कोणत्याही केमिकलचा किंवा दुसऱ्या वस्तूचा वापर केलेला नाही. हा ब्लिडिंगचे डाग असलेला माझा स्वतःचाच पेटीकोट आहे. तो अगोदर मी थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. थंड पाण्याने जेवढे डाग निघायचे तेवढे निघून जाते. असे डाग असलेले कपडे शक्यतो वेगळेच भिजवावे. याच्यासाठी गरम पाण्याचा वापर करू नये. थंड पाण्यामध्येच हे कपडे धुवायचे. तर आता हे डाग स्वच्छ करण्यासाठी मी काळा गोटा साबण वापरत आहे. काळा गोटा साबण हा कपड्यांचा मळ काढण्यासाठी आणि डाग काढण्यासाठी खूप उपयोगी आहे. विशेषतः असे ब्लिडिंगचे डाग या साबणाने खूप लवकर निघतात. आपण जेवढे लवकर हे डाग स्वच्छ करू तेवढे ते जास्त क्लीन होतात. आता ह्या डागाला मी ब्रशने स्क्रब करून घेत आहे. जर महागडे कपडे किंवा साडी असेल तर तुम्ही हाताने सुद्धा स्क्रब करू शकता. फक्त साबण खूप जास्त लावायचा, म्हणजे त्याचा पूर्ण फेस होईल एवढा साबण ह्या डागांवर चोळून घ्यायचा आणि व्यवस्थित स्क्रब करायचा. तुम्ही पाहू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये कपड्यावरचे डाग जे आहे ते पूर्णपणे क्लीन झालेले आहेत. याच प्रकारे कपड्याला राहिलेले थोडेफार डागसुद्धा या साबणाने मी क्लीन करून घेतलेले आहेत आणि नंतर हा पेटीकोट स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि सर्व डाग क्लीन झालेले आहे. हा साबण तुम्हाला जर मागवायचा असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या साईट्सवर हे साबण उपलब्ध आहे. त्याची लिंकसुद्धा इथे तुम्हाला दिलेली आहे. बऱ्याच गावांमध्ये आठवडे बाजार लागतात, तिथेसुद्धा अशा प्रकारचे साबण किलोच्या प्रमाणामध्ये विकायला असतात. 80 ते 90 रुपये किलोप्रमाणे हे साबण सहज उपलब्ध होतात. हे साबण तुम्हीसुद्धा वापरा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ही टीप नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.